2024ची निवडणूक कोणत्या ना कोणत्या कारणासाठी चर्चेची बनली. कुठे नौके चेहरे संसदेमध्ये गेले तर काही दिग्गजांना पराभवाचा स्वीकार करावा लागला आणि यातच सर्वांचे लक्ष वेधले ते म्हणजे beed जिल्ह्याने. सलग 2 वेळा आमदार राहिलेल्या भाजप नेत्या pankaja munde या लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उभ्या होत्या. वडील गोपीनाथ मुंडे यांचा मिळालेला राजकीय वारसा आणि त्यांच्याप्रती असलेली सहानुभूती ही त्यांची जमेची बाजू होती. आपणच जिंकणार असा विश्वास त्यांच्या भाषणातून नेहमी त्या बोलून दाखवत असत. महाराष्ट्रात निवडणुकीचा पाचवा आणि शेवटचा टप्पा 20 मे रोजी पार पडला. 4 जूनला निकाल जाहीर झाले आणि सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला, कारण 2 वेळा निवडून आलेल्या आणि माजी मंत्री राहिलेल्या भाजप नेत्या pankaja munde यांना लोकसभेच्या निवडणुकीत हार पत्करावी लागली. या पराभवाने त्यांच्या काही कार्यकर्त्यांचं मनोबल ढासळलं तर काहींच्या पराभव जिव्हारी लागला. असे असले तरी पांडुरंग सोनावणे या कार्यकर्त्याचा हा पराभव इतका जिव्हारी लागला की त्यांनी गळफास लावून आत्महत्या केली. या पराभवाचा त्यांना मोठा धक्का बसला आणि त्यांनी कशाचीही पर्वा न करता आपली जीवनयात्रा संपवली. beed जिल्ह्यातील गणेश उर्फ हरिभाऊ बडे या तरुणाने सुद्धा आपले जीवन संपवले. त्यापूर्वी लातूरमधील सचिन कोंडीबा मुंडे, पोपट वायभसे यांनी सुद्धा आत्महत्या केली. मी पांडुरंग सोनवणे माझी पंकजाताई मुंडे निवडणुकीत पराभूत झाली, मी हे सहन करू शकत नाही म्हणून आत्महत्या करत आहे, अशी चिठ्ठी लिहून सोनवणे या तरुणाने आत्महत्या केली. त्यापूर्वी त्याला अस्वस्थ वाटत असल्याने दवाखान्यात भरती करण्यात आले होते. शरीर दुखत असल्याचे तो म्हणत होता. पार्टी मीटिंग आहे, pankaja munde येणार आहेत असे देखील तो म्हणत असल्याचे सांगण्यात आले. पांडुरंग सोनावणे हे pankaja munde यांचे कट्टर समर्थक मानले जात होते. आत्महत्या केल्याचं समजताच सोनावणे यांच्या राहत्या घरी pankaja munde यांनी भेट दिली. यावेळी त्यांच्या अश्रूंचा बांध फुटल्याचं पाहायला मिळालं. त्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला आणि त्या म्हणाल्या, मी हिमतीने लढणारी आहे, परंतु या गोष्टींनी प्रचंड डगमगली आहे. या कुटुंबाच्या मागे मी भक्कमपणे उभी राहणार आहे. मी लोकांना आवाहन करते की असं काही करू नका. आपल्या लहान लेकरांना आणि कुटुंबाला असं वाऱ्यावर सोडून जाऊ नका. मी या गोष्टीचं कधीही समर्थन करणार नाही. त्यांनी बोलताना शेवटी म्हटलं की तुम्हाला माझी शपथ आहे, तुम्ही या निराशेतून बाहेर या. जसा नेता तसा कार्यकर्ता असला पाहिजे. तुमचा आक्रोश आणि प्रेम तुमच्या वर्तणुकीतून आणि कामातून व्यक्त करा. आम्ही कमी आहोत, आम्ही राजकारणाच्या प्रवाहात काहीच बदलू शकत नाही असा न्यूनगंड लोकांमध्ये तयार होत आहे.
ज्या पद्धतीने राजकारण बदलत आहे या भावना लोकांना आक्रोशाकडे नेत आहेत. राजकारणात जय पराजय हे सुरू असते, पण सध्या राजकारण ज्या पद्धतीने आकार घेत आहे त्यामुळे लोक निराशेच्या गर्तेत कोसळत आहेत, असे pankaja munde यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. तर अशा प्रकारे लोकसभा निवडणूक हा खूप चर्चेचा विषय बनला होता आणि यामध्ये beed जिल्ह्यातून pankaja munde यांच्या विरुद्ध बजरंग सोनवणे हे उमेदवार म्हणून होते आणि यामध्ये त्यांनी बाजी मारली आणि 6000 मतांनी pankaja munde यांना पराभव पत्करावा लागला. त्यानंतर त्या स्वतः खूप नाराज होत्या, पण तरीही आपण पुढे काही येणाऱ्या दिवसामध्ये ही स्थिती बदलून टाकू याबाबत त्यांनी मत मांडलं होतं. त्यानुसार त्या सोबतच त्या ट्विटरच्या माध्यमातून आणि अन्य सोशल मीडिया प्लॅटफॉर्ममधून त्या व्यक्त होत होत्या. तसेच धनंजय मुंडे हे सुद्धा कार्यकर्त्यांना आवाहन करत होते, कोणीही चुकीचं पाऊल उचलू नका, कोणीही आत्महत्या करू नका. पण तरीसुद्धा कार्यकर्त्यांनी आत्महत्या केल्या आणि या पराभवामुळे 4 जणांना आपला जीव गमवावा लागला. आपल्याला काय वाटतंय, आपल्या वैयक्तिक जीवनापेक्षा सध्याची राजकीय परिस्थिती आणि राजकारण मोठं आहे का? एखाद्या राजकीय व्यक्तीचा किंवा उमेदवाराचा पराभव झाल्याने आपली जीवनयात्रा संपवणे कितपत योग्य आहे? आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत रहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.